नमस्कार मंडळी, आज मी बनवणार आहे मसाला मिरची. एकदम अशी अप्रतिम मिरची बनते आणि कमी साहित्यामध्ये झटपट तयार होते. अशी ही मिरची खायलाही खूप टेस्टी लागते आणि घरातील अवेलेबल साहित्यामध्ये पटकन तयार होते. चला तर मग आपण रेसिपीकडे वळूया. मसाला मिरचीसाठी इथे मी सहा मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या ढोबळी मिरची सारख्याच दिसणाऱ्या मिरच्या आहेत आणि खायला अजिबात तिखट नसतात. ह्या मिरच्या आहेत त्या थोड्याशा लांबट आकाराच्या असतात. जर जून असेल तर तुम्ही स्वच्छ करून धुवून घेतल्यानंतर असे काप करून घ्यायचे आहेत आणि काप करताना जर ती मिरची जून असेल तर त्यातील बिया काढून टाका. ह्या मिरच्या अजिबात जून नाहीयेत, त्यामुळे मी यातील मिरचीच्या बिया आहेत त्या काढलेल्या नाहीयेत. ही मिरची ती पूर्ण कट करायची नाही, खालून तशीच ठेवायची आणि वरची लेअर आहे ती कट करून घ्यायची, जेणेकरून आपला मसाला आहे तो व्यवस्थित त्यामध्ये बसला जाईल. आता इथं आपण मसाल्यासाठी बघा, मी पोहे खायचा चमचा असतो त्या चमच्याने सहा चम्मच भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे आणि त्यामध्ये एक छोटासा कांदा चिरून घातलेला आहे. त्यानंतर चिरलेली कोथिंबीर थोडी जास्त घालायची. त्यानंतर चटणी तुमच्या आवडीनुसार घालू शकता किंवा आणि त्यानंतर मग आपण त्यामध्ये हळद, किचन किंग मसाला, जिरा पावडर, धनिया पावडर घालायची, पांढरे तीळ थोडेसे घालायचे, चवीनुसार मीठ ऍड करायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये ओलं वाटण घालायचं एक चम्मच आणि कोथिंबीर, आले आणि टोमॅटो यांची पेस्ट मी एक चम्मच घेतलेली तीही मी यामध्ये घालून घेणार आहे बघा. आणि हे सगळं मिश्रण आहे ते चांगलं एकजीव करून घ्यायचंय. यामध्ये तुमच्याकडे कोणता मसाला नसेल तरीही चालू शकतो, जे मसाले अवेलेबल असेल ते मसाले घालूनही ही मिरची आहे ती एकदम मस्त अशी तयार होते. चला तर आता हे सगळं मिश्रण आहे ते मिक्स करून घ्यायचंय हाताने चांगलं. सगळं एकजीव झाल्यानंतर आपण ज्या मिरच्या घेतलेल्या आहेत तर त्या मिरच्यांमध्ये हे व्यवस्थित भरून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण ही मिरची भरताना हे मिश्रण किंवा भाजताना वाफवताना बाहेर आलं नाही पाहिजे. अशा पद्धतीने चांगलं भरून घ्यायचंय. त्यामुळे कट देताना तुम्ही व्यवस्थित कट द्या, जेणेकरून मिश्रण बाहेर येता कामा नये. बघा अशा पद्धतीने चांगलं दाबून आपण हे मिश्रण आहे ते मिरचीमध्ये भरून घेतलेलं आहे. आणि असेच मी आता बाकीच्याही मिरच्या आहेत त्या बरोबर भरून घेते. या मिरच्यांना जेवढं मी हे जे मिश्रण तयार केलं होतं ते बरोबर परफेक्ट मिश्रण यामध्ये बसलेलं आहे, अजिबात जास्त किंवा कमी झालेलं नाहीये. बघा अशा पद्धतीने आपण हे मिश्रण भरून घेऊया. आता मी इथं सगळ्या मिरच्या आहेत त्या चांगल्या व्यवस्थित दाबून भरून घेतलेल्या आहेत. आणि आता आपण एका साईडला एक कढई घेतलेली आहे आणि आपण गॅस चालू करून घेऊया. यामध्ये आता थोडं जास्तीचं तेल घालून घ्यायचे, कारण की आपण ही मसाला मिरची करणार आहे आणि बिना पाणी घालता आपण बनवणार आहे, तर त्यासाठी थोडंसं तेल जास्त वापरायचंय. तुम्ही इथं पॅनही घेऊ शकता, कारण की कसं पॅनमध्ये व्यवस्थित ह्या फ्राय केल्या जातील. मी इथं कढईमध्ये बनवलेल्या आहेत आणि ह्या मिरच्या आहेत त्या त्यामध्ये घालून घ्यायचे. सुरुवातीला अजिबात पाण्याचा अंशही घालायचा नाहीये आणि नंतरही आपण एकदम कमी प्रमाणात दोन चम्मचच पाणी यामध्ये ऍड करणार आहे. त्यामुळे सुरुवातीला एक पाच ते सात मिनिटं अशाच मिरच्या वाफवून घ्यायच्या आहेत आणि दोन तीन मिनिटांनंतर आपण ह्या मिरच्या आहेत त्या परत हलवून घेणार आहे. झाकण ठेवायचे आणि परत हलवून घ्यायचे, कारण की ह्या मिरच्या लवकर शिजल्या जातात किंवा वाफवल्या जातात. त्यामुळे एक दोन तीन दोन तीन मिनिटांनंतर सतत हलवून घ्यायचे आहेत, जेणेकरून सगळ्या बाजूनी मिरच्या आहेत त्या चांगल्या वाफवल्या जातील. बघा आता एक एक साईडनी कसे त्याला म्हणजे डाग पडत चाललेले आहेत किंवा त्या वाफवल्या जातात आणि एकदम सॉफ्ट बनत चाललेले आहेत. आता ह्या मी व्यवस्थित अशाच हलवून घेत आहे आणि आता परत मी झाकण त्यावरती ठेवून घेणार आहे. ही मिरची आहे ती शक्यतो दोन तीन मिनिटांनंतर चांगली तुम्ही हलवून घेत राहा, कारण एका साईडनं मग जळली जाईल आणि मग हिला भाजायला किंवा वाफायला जास्त वेळ लागत नाही. त्यामुळे सतत पलटी करत आपण ह्या मिरच्या आहेत त्या हलवून घ्यायच्या आहेत. बघा व्यवस्थित हलवून घेतलेल्या आहेत. आता आपण त्यावरती झाकण ठेवून घेऊया. आता आपण ही मिरची आहे ती अलटून पलटून घ्यायची आहे आणि परत त्यामध्ये थोडंसं एक चम्मच पोह्याच्या टेबलस्पून एवढं पाणी घालून घ्यायचे आणि त्यावरती झाकण ठेवायचे. असं आपण दोन वेळा करणार आहे. सुरुवातीला आता आपण केलेले आणि आणखीन एकदा आपण तसंच एक चम्मच पाणी घालून आपण परत त्याला वाफ घेणार आहे. ही मिरची आहे ती शिजण्यासाठी कमीत कमी बारा मिनिटं, जास्त दहा ते बारा मिनिटं लागतात. तर झटपट अशी तयार होते रेसिपी आणि भाकरीसोबत एकदम अशी अप्रतिम लागते. तुम्हीही बनवून बघा अशा पद्धतीने, नक्कीच तुम्हाला आवडेल. आणि ही रेसिपी आवडली असल्यास नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला अशाच नवनवीन रेसिपी पाहायला मिळतील. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.